बापू, येणाऱ्या काळात बाजार समितीच्या निवडणूक आहेत, भाजप
स्वतंत्र पॅनल जो आहे तुम्ही गेल्या वर्षी निवडणूक लढवला होता, त्यावेळेस कसा असणार आहे भाजपाची?
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला तिकीट मिळावं, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उभा राहावेत म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून मी उभा राहणार आहे. कोण आलं त्यांच्यासह, कोणी नाही आलं त्यांच्या घरी.
पण आ, करून
सगळ्या आमदारांना एकत्र करून ही निवडणूक लढवली गेणार.
भारतीय जनता पक्ष.
वर, वर, वरिष्ठांकडून काय?
वर वरिष्ठांकडून या बाबतीत काय बोलणं झालंय? मुख्यमंत्री
वरिष्ठांची मला अशी कुणाची चर्चा नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर लढवायचं असेल, आम्ही सगळे जमून ते जर लढवलं तर वरिष्ठांचं काही म्हणणं नसतं.
म्हणजे येणाऱ्या बाजार समितीचं नेतृत्व सचिन दादांकडे जाते अशी चर्चाला जे आहे ते उदाहरण आहे.
आपण आपण
या चर्चेकडे कसं पाहताय
नेतृत्व कुणाकडे जायचं हा विषय भारतीय जनता पक्षात गौण असते. पण मला असं वाटतं की तुम्हाला जर माहिती मिळाली असेल तर ते बी मला सांगा, कुणी सांगितली ती मला बी त्याचा शोध घेतो. तुमच्या त्या काय सूत्र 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 ते सापडत नाही ते, त्याच्यामुळे ती अडचण होईल.
सूत्रांच्या नाही, विजयकुमार देशमुखांनी माघार घेतल्यामुळं
आणि विनाकारण भांडण लावत जाऊ नका.
नाही नाही गेल्या
नाही,
मग काय तर
गेल्या वेळेस ना आपण स्वतंत्र पॅनल काढलं होतं.
मी म्हणलं आम्ही कधी पण जिल्हा मध्यवर्ती बँकेला सुद्धा खासदार असताना, आमदार असताना एकटा लढलो. माझं मत मला पाहिजे होतं म्हणून मी लढलो.
मग ह्यावेळेस कसं काय?
ह्यावेळेस मी काय सांगितलं,
यावेळेस
त्यावेळेस पूर्ण ताकदीने लढणार का?
मी कधी पण ताकदीनंच लढतोय. मी असं ल्याचा प्याचा नाही ना, तडजोड करत नाही मी कधीच कोणाशी, अजिबात नाही.
जर विरोधात जर आपल्याच पक्षातले काही लोक असतील तर?
सगळे विरोधात असू दे, मागच्या वर्षी विरोधात होते की पक्षातले अधिकृत होते की, मी भारतीय जनता पक्ष म्हणूनच लढणार आहे.
okay.
Thank you so much.